नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी खास करून आपण मान्सूनची ताजी अपडेट घेऊन येत असतो. आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. कोकणासह मध्य महाराष्ट्रात पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळत असल्या तरी मराठवाडा आणि विदर्भात मात्र पावसाची उघडीप आहे. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये काल थोडाफार पाऊस पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विदर्भात उन्हाचा चटका वाढल्याने तापमान 40 पार पोचले आहे. आज राज्यात विजासह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून जवळपास 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहे. तसेच विदर्भापासून तर उत्तर कर्नाटकपर्यंतचा जो हवेचा दाबाचा पट्टा आहे तो सक्रिय आहे. विदर्भात कमाल तापमान वाढल्याने पारा काल 40 पार गेला होता आणि काल सकाळपासून दिवसभराचे जे तापमान आपण जर विचारात घेतले तर ब्रह्मपुरी इथे उच्चांकी तापमानाची नोंदसुद्धा झाली, ज्यात नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ इथे पारा 40 पार गेल्याचा आपण पाहू शकता. आज राज्यात विजासह पावसाचा अंदाज कायम असल्याने कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यात विजासह पावसाचा, वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पाऊस सध्या पडत आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपण पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह.